एक निवडणूक आयोगानं एक महत्त्वाचा बदल केलेला आहे आणि आता प्रत्येक बूथ करता बूथ लेव्हल एजंट हा पक्षाचा, प्रत्येक पक्षाचा असणार आहे आणि एक अत्यंत महत्त्वाचा घटक तो आता ठरणार आहे पुढच्या कायदेशीर बाबींसाठी सुद्धा. त्यामुळं कोणत्याही पक्षाकरता BLA अत्यंत महत्त्वाचा व्यक्ती राहणार आहे आणि म्हणून आम्ही दक्षिण नगर, उत्तर आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यांमध्ये, सगळ्या मतदारसंघांमध्ये BLAची नेमणूक हा विषय गांभीर्यानं काँग्रेस पक्षानं घेतलेला आहे. त्यावर आमची जबाबदारी आहे की प्रत्येक म्हणजे आम्ही जे प्रमुख आहोत त्या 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 जिल्ह्यातले असतील किंवा राज्यातले, ते जे काम चाललंय त्याच्यावर लक्ष देणं आणि त्या नेमणुका व्यवस्थित होणं आणि त्यांचं प्रशिक्षण होणं, तर नेमणूक होऊन नाही तर प्रशिक्षण होणं गरजेचं असतं, ते काम आम्ही आज करतो आहोत.
नगर दक्षिणचं नेमकं वातावरण कसं वाटतं?
<laughs> दक्षिण नगरचं वातावरण तर भारतीय जनता पक्षाकरता तर बिलकुल आता ठीक नाही असं माझं मत आहे आणि आघाडी करता ते अनुकूल आहे.
काँग्रेसला गळती लागली असं म्हणतायत.
वाळूच्या प्रकरणामध्ये राज्याचा महसूल बुडत नाही, 250 कोटीपेक्षा जास्त महसूल मिळत नव्हता असं काल राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलेलं आहे. आणि व्यक्तिगत थोरातांचा बुडत होता का हे मला माहीत नाही असं त्यांनी.
आता त्यांना काय बघा, एक तर त्यांनी पहिलं तर बारकाव्यानं थोडा अभ्यास खात्याची करण्याची आवश्यकता अशी आहे की 2200 कोटी रुपयाचा महसूल वाळूमधून आणि गौण खनिजामधून आम्हाला मिळत होता. गौण खनिज असा शब्द असतो त्याला, मी शब्द वापरताना आता त्यांना व्यक्तिगत माझ्यावर घसरण्याचं काही त्यामध्ये कारण नव्हतं. विचाराचा विरोध विचारानं करणं आवश्यक असतं, परंतु थोडे ते रागावलेले. मध्यंतरी मी एक भाषण केलं आणि ते फार जिव्हारी लागलं त्यांच्या, त्यामुळे ते बोलतायत सध्या.
काँग्रेसला गळती लागली आणि तुमच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा आहेत, हे कितपत योग्य आहे?
<laughs> म्हणजे मी तर माझा प्रश्न तुम्हाला आहे आणि जनतेला आहे, अशी चर्चा तुम्हाला खरं वाटते का असा प्रश्न विचारला तुम्ही म्हणाल बिलकुल ती खरी नाही असंच तुम्ही सांगाल आणि जनता सुद्धा सांगेल.
आणि शिर्डीच्या जागेसंदर्भात काय सांगाल?
आज आता आमचं महाविकास आघाडीची चर्चा सुरू आहे, 27 तारखेला बैठक आहे. आम्ही आग्रही आहोत की ती काँग्रेसला मिळावी म्हणून, शिवसेना आग्रही आहे की त्यांना मिळावी, ही चर्चा आहे, याला मतभेद नाही म्हणता येत, चर्चा म्हणतो आम्ही, ती चर्चा चालू आहे.
महाविकास आघाडी बैठक होणार आहे. नेमकी काँग्रेस राज्यामध्ये किती जागांवर लढवणार आहे आणि किती जागांची फेरबदल करणार?
आम्ही आतापर्यंत जी चर्चा केलेली आहे, आमच्या 4 बैठका त्यामध्ये झाल्या, वंचितही 2 बैठकांमध्ये हजर होतं, इतरही मित्रपक्ष आहेत की ते आमच्याबरोबर असतात त्यामध्ये. तर यामध्ये आम्ही जागेंवर गेलो नाही, तर कोणाकडं कुठे उमेदवार चांगल्या पद्धतीने आहे, अनुकूलता कोणाला आहे हे आम्ही पाहतो आहोत आणि त्या पद्धतीनं आम्ही त्या बाबतीत निर्णय घेतो आहोत. काही जागा अशा आहेत की राष्ट्रवादी म्हणते आम्हाला अनुकूलता आहे, आम्ही म्हणतो आम्हाला अनुकूलता आहे. काही जागा अशा आहेत की ज्या शिवसेना म्हणते आम्हाला अनुकूलता आहे, आम्ही म्हणतो आम्हाला अनुकूलता आहे. तेवढे ते 5-7 जागांचा निर्णय करणं बाकी आहे.
प्रामुख्याने मुंबईच्या जागेच्या संदर्भात शिवसेना आणि काँग्रेसमध्ये जागेच्या संदर्भात एकमत होत नाही असं दिसतंय.
नाही नाही, असं एकमत होत नाही तर थोडासा प्रत्येकजण प्रयत्न करणारच आहे का अनुकूलता जर जिथे असेल ती मिळावी. अशा काही जागा आहेत, त्यात काही मुंबईच्या आहेत.
तुतारी आज राष्ट्रवादी पक्षाला भेटले शरद पवारांना, तुतारी काय सांगणार?
पक्षचिन्ह मिळालं.
नाही नाही, आता तुतारीचा आवाज जोरदार येणार आहे. आजच सगळ्या शेवटपर्यंत तुतारी पोहोचलेली राहील. तेव्हा पवार साहेबांचं व्यक्तिमत्व, त्यांचं महाराष्ट्राकरता देशाकरता केलेलं योगदान ही महाराष्ट्रातली जनता तर काय विसरणार नाही. आणि ते तत्वाशी निगडीत आहे, विचाराशी त्यांनी आपली बांधिलकी ठेवलेली आहे आणि तुतारीच्या रूपानं चांगलं चिन्ह त्यांना मिळालंय असं मी मानतो.
प्रकाश आंबेडकर अद्यापही महाविकास आघाडीत यायला तयार नाहीयेत.
महाविकास आघाडीचे.
त्यांचा रोख प्रामुख्याने त्यांची जी टीका होती ही काँग्रेसवर होती.
कुठेतरी काँग्रेसने घेतलं तर आम्ही जायला पण तयार आहे असं त्यांचा.
नाही नाही नाही, तुम्ही आता वंचित जे सध्या आहे ते सुद्धा फार चांगल्या पद्धतीनं त्यांची तयारी आहे, कारण हा आपण एका वळणावर आहोत देश.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.